शिक्षणामुळं व्यक्ती साक्षर होते, पण त्याचबरोबर नीतिमान आणि निर्भय होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी व्यक्त केलं. प्राध्यापक डॉक्टर गिरीश मोरे लिखित आंबेडकरी शिक्षणाचा परीप्रेक्ष या पुस्तक प्रकाशन सोहळ्यामध्ये ते बोलत होते.
प्राध्यापक डॉक्टर गिरीश मोरे लिखित आंबेडकरी शिक्षणाचा परीप्रेक्ष पुस्तकाचं प्रकाशन शनिवारी Kolhapur आत झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर हरीश भालेराव तर ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे प्रमुख उपस्थित होते. यावेळी मोरे यांनी पुस्तक निर्मितीचा उद्देश सांगितला. डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी शिक्षणाचं महत्त्व विशद केलं. शिक्षणाबरोबरच नीतिमूल्यांची जपणूक सुद्धा झाली पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर अध्यक्षीय भाषणात डॉक्टर हरीश भालेराव यांनी बहुजनांनी शिक्षण बंद होण्यापूर्वीच आजची शिक्षण प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असं मत व्यक्त केलं. शिक्षण हे मानवमुक्तीचं साधन असलं तरी सुशिक्षित माणसं योग्य भूमिका घेऊन जीवनात वावरताना दिसत नाहीत. त्यामुळं त्यांना शिक्षणाचं महत्त्व पुन्हा एकदा सांगणं गरजेचं आहे अशी अपेक्षा विजय चोरमारे यांनी व्यक्त केली. बसवंतप्पा उबाळे, अनिल म्हमाणे यांचीही भाषणं झाली. यावेळी व्यंकाप्पा भोसले, प्राचार्य राजेखान शाने दिवाण, प्रशांत कांबळे, विश्वास सुतार, जी. बी. माळी, अनिता गायकवाड, अर्चना जगतकर, रफिक सूरज, शोभा चाळके, सविता किर्ते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.